आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. सोमवार दिनांक 30 सप्टेंबर रोजी देवळा पोलिसांकडून मिळालेल्या माहितीच्या नुसार तालुक्यातील चिंचवे शिवारातील वर्दळीच्या खालच्या बाजूस असलेल्या शनी मंदिर येथील पुजारी शांताराम अमरचंद निफाडे, वय 66, राहणार कुंभारवाडा, चांदवड, व्यवसाय शनी मंदिर पुजारी यांनी देवळा पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार 29 सप्टेंबर रोजी संध्याकाळच्या सुमारास ते नियमितप्रमाणे आपल्या घरी जात असताना चिंचवे शिवारातील शनी मंदिर परिसरात चार अनोळखी इसम, वय अंदाजे 28 ते 30 वयोगटातील यांनी फिर्यादीस चाकूचा धाक दाखवून फिर्यादीकडे असलेले एक 15 ग्राम वजनाची सोन्याची गळ्यातील चैन 75,000, 10 ग्राम वजनाची एक सोन्याची नीलम खडा असलेली अंगठी किंमत अंदाजे 50,000, 5 ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी अंदाजे किंमत 25,000 असे एकूण किंमत अंदाजे 1,50,000 येणेप्रमाणे वर्णनाचे सोन्याचे दागिने जबरदस्तीने हिसकावून नेले आहे. म्हणून सदर घटनेबाबत देवळा पोलिसात भारतीय न्याय संहिता कलम 309 4, 3, 5 प्रमाणे चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनास्थळी पोलीस दलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट दिली असून देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक कैलास गुजर हे पुढील तपास करीत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक मनोज वैद्य.